जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे गटाला पहिला तगडा झटका. शिंदे गटाचा हा आमदार अपात्र होणार. ॲडव्होकेट राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांनी दिली नोटीस. शिंदे गटाचे दिवस फिरले. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही उद्धव ठाकरे समर्थक असाल, शिवसेना समर्थक असाल तर कमेंटमध्ये ठाकरे समर्थक किंवा जय शिवसेना लिहायला विसरू नका. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाचे दिवस फिरले आहेत असंच वाटतं. त्यांचे अनेक आमदार, मंत्री हे वादात सापडत आहेत. संजय शिरसाट असो, प्रताप सरनाईक असो किंवा आमदार संजय गायकवाड असोत, शिंदे गटाचे यांनी सर्वांनी एकनाथ शिंदेना अडचणीत आणण्याचं ठरवलं आहे का, अशी चर्चा राजकारणात झालेली आहे. त्यातच आता मोठा धक्का शिंदे गटाला बसणार आहे असं दिसतं. राहुल नार्वेकर यांच्या नोटीसीने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. जी काही अपात्रतेची नोटीस या आमदाराला दिल्यानंतर पुन्हा एकदा आता शिंदे गट अपात्र होणार का याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामध्ये जुन्नरचे आमदार शरद सोनवणे हे मोठ्या अडचणीत आलेले आहेत. शरद सोनवणे हे जुन्नरमधून अपक्ष म्हणून निवडून आले होते. तिरंगी झालेल्या लढतीत त्यांचा अपक्ष म्हणून विजय झाला होता व त्यांना जनतेने अपक्ष म्हणून आमदार केलं होतं. परंतु ते कधी शिंदे गटाच्या व्यासपीठावर तर कधी अजित पवार यांच्या व्यासपीठावर जातात. तसेच त्यांनी दोन दिवसापूर्वी झालेल्या कार्यक्रमात मी आता शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे असं वक्तव्य केल्यानंतर तेथील वकील ॲडव्होकेट विजय कोराडे यांनी विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे तक्रार केली व पक्षांतर बंदी कायदा यांनासुद्धा लागू होतो असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर राहुल नार्वेकर यांनी या आमदारांना नोटीस दिली आणि आठ दिवसात उत्तर दिले नाही तर कारवाई होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे शरद सोनवणे यांच्याकडे पक्षांतर बंदी हा कायदा त्यांच्यावर तर बंदी कायदा हा लागू होतो का हे पाहावं लागेल. तर त्यानंतर अपक्ष आमदार असून सुद्धा इतर पक्षात ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांच्यावर सुद्धा अशीच मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यांची आमदारकी सुद्धा रद्द होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आता शिंदे गटाला हा पहिला तगडा झटका पुणे जिल्ह्यातून बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे पुढे काय होतं याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद सोनवणे यांची आमदारकी रद्द व्हावी का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.